आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. खामगाव ते मलकापूर हायवेवर सर्रास अवैध बायोडिझेलची विक्री सुरू. प्रशासनाने 2 महिने अगोदर वडनेर वलजेजवळील एका पंपावर कार्यवाही करून एक फार मोठे उदाहरण दिले, परंतु काही दिवसानंतरच बाकीचे पंपावर अवैध सर्रासपणे खुलेआमपणे अवैध बायोडिझेलची विक्री सुरू असल्याचे दिसत असून सदर प्रशासन याकडे का दुर्लक्ष करीत आहे अशी जनतेमध्ये चर्चा आहे. सदर जनता अशी सुद्धा चर्चा करीत आहे की हे प्रशासनाचे नातेवाईक आहेत का, किंवा प्रशासनाचा यांच्यावर आशीर्वाद आहे का, प्रशासन यांची पाठराखण करीत आहेत का, की प्रशासनाची भीती या अवैध बायोडिझेल विक्री करणाऱ्यांच्या मनातून निघालेली आहे, असे विविध प्रश्न निर्माण होत आहेत. तरी प्रशासनाने तात्काळ सदर बाबीवर लक्ष देणे गरजेचे असून हे अवैध बायोडिझेल विक्री थांबवावी आणि सर्रासपणे सर्वांवर कार्यवाही करावी ज्यांची अवैध बायोडिझेल विक्री सुरू आहे. बघत रहा Lekhani Shastra news. Rajiv Shaikh Nandura यांची रिपोर्ट.